आपल्या घरात जे आजारपण आहे त्याच्यावरती तुम्हाला आणखीन एक जालिम व सोपा पर्याय मी तुम्हाला सांगू इच्छितो. तो पर्याय असा आहे की आजारपणाशी संबंधित वास्तूमधली जी डायरेक्शन आहे, जी नॉर्थ नॉर्थ ईस्ट आहे, ही डायरेक्शनमध्ये कधीही घाण बिलकुल ठेवू नये. या ठिकाणी जुनाट वस्तू, न वापरण्यात येणाऱ्या सर्वही बंद पडलेले कुठलीही मशिनरी, न वापरत असलेली सर्व भांडी कुंडी कपडे ही जर ह्या ठिकाणी ठेवलेले असतील तरीसुद्धा घरामध्ये आजारपण हे वाढत राहतं. त्याच पद्धतीनं या ठिकाणी पिवळा किंवा लाल रंग जर वाढला असेल तरीसुद्धा घरामध्ये आजारपण हे वाढत राहतं. यावरती एक छोटा पर्याय म्हणजे काय, तर ह्या डायरेक्शनमध्ये आपण गुगलवरून डाउनलोड करून धन्वंतरी देवतेचा एक फोटो फ्रेम करून या ठिकाणी लावल्याने सुद्धा आपल्याला खूप सुंदर व छान परिणाम आपल्याला बघायला मिळतात. नमस्कार, मी आचार्य तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा व्हिडिओसाठी मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.